तर मैत्रिणींनो तुम्ही इथं बघू शकताय आमचं पेरूचं झाड आहे आणि इकडे एक असं झाड आहे. तर असे दोन झाड आहेत आमच्या अंगणात. तर बघितलं का, इथे एक असं आणि इकडे एक असं. तर या दोन झाडांना ना बारा महिने फळ असतं पेरूचं. आणि पेरू तर असले मोठे मोठेले असतात ना, खरंच सांगते तुम्हाला, असं बारा महिने फळ आहे पेरूला. सगळं पानागणीच फळ आहे पेरूला. तर बघू शकताय, तर असे सगळे पेरू लागलेले आहेत. तरी काल मावशी आणि आमची मम्मीची मावशी म्हणजेच माझी आजी, तर या दोघीजण आलत्या. तर त्यांना पण असे दहा बारा किलो पेरू निघाले. तर मला आत्ता एक सहज असं बाहेर आल्यानंतर एक पेरू दिसला, तो म्हणजे पोपटाने खाल्लेला पेरू. तर बघू शकताय हे असा पोपटाने खाल्लेला पेरू आहे. तर हा पेरू इतका गोड लागतो ना आणि याचा पेरूचा वास ना इतका भारी येतो ना, खरंच पेरूसारखा पेरूचा वास येतो. म्हणजे जे आधी यायचे ना पेरू लाल कलरचे आतून, त्याचा जसा वास येतो ना तसा वास या पेरूचा येतोय. तर इतका छान पेरू ना मला वर दिसल्या क्षणी मी ती जे पेरू काढायचं ती जे ही केलेलं असतं ना आकडा, त्यांना हा पेरू काढला आणि आता मी खाणार आहे. तर हा पेरू ना जे कोणी लहान लेकरं बोलत नसतील ना, तर असं रागूने खाल्लेला किंवा पोपटाने खाल्लेला पेरू त्यांना खायला देतात, म्हणजे लेकरं लवकर बोलायला शिकतात असं आधीचं म्हण आहे, म्हणजे आधीच्या बायका म्हणतात. तर याच्या मागचं खरं सत्य आपल्याला काही माहीत नाही, पण असं म्हण आहे. तर म्हणून काल एक मावशीने एक असा पेरू निघाला होता पोपटाने खाल्लेला, तर तो त्याच्या शेजारची एक मुलगी आहे, तर तिचं बाळ अजून बोलत नाही, दोन वर्षाचं आहे. तर म्हणली की त्या बाळाला मी हा पेरू नेते कालचा निघालेला. तर तिनं मावशीनं पण नेला त्यांच्या शेजारच्या बाळाला, तो बोलत नाही म्हणून. असं म्हणतात की पोपटाने खाल्लेला पेरू बोललं की लेकरं पोपटासारखी बोलतात, तर असं म्हणणं आहे. तर चला मी हा पेरू खाते, मी बोलतेच पोपटासारखी, तर अजून जरा बोलायला शिकल. <laughs> तर चला, कसं आहे पेरू?
तर मैत्रिणींनो इथं आईला अजून झाडाला पेरू दिसलेले आहेत. तर आमचे पेरू दिसलं रे दिसलं म्हणलं की लगेच काढायला सुरू करते, कारण म्हणते झाडाला पिकून जाण्यापेक्षा कोणाच्या तरी मुखात जावं.
काढ की.
तर पेरू खाऊन खाऊन ना इतका कंटाळा आलेला आहे, कारण बारा महिने या पेरूला पेरू असतात. त्यामुळं आई आमची सारखं चार पाच चार पाच कुणाला कुणाला वाटत असते.
संपलं वाटतं.
तर आईनं बघा हे काढण्यासाठी असा आकडा केलाय. तर बघा आता तिला दिसल्यात ती पेरू तिनं काढायला लागली.
बघ की अगं.
तर आता हे आमच्या काकूला द्यायच्यात पेरू, तर जे काय निघतील ते त्यांना पेरू द्यायच्यात.
पडला.
तर आईची धडपड बघा काढायची किती चालली.
ऐकच का नको ग,
तर असं माझ्या आणि आईच्या गप्पा मारत मारत पेरू काढायचं चालू आहे. तुम्हाला आवाज येतच असेल.
मग आपण एकच खायचं हो तुझं.
तर मी व्हॉइस ओव्हर केलाय या व्हिडिओला.
तर आई काढेल तसं माझ्याकडे द्यायला लागले, मी पेरू घ्यायला लागली आणि काकू आल्यानंतर काकूला देणार आहे पेरू.
ते दे दोन त्यांना. गायव
तर मी काकूला हाक मारली, तर आता काकू येईल थोड्या वेळात.
पाठवा तिला.
तर आईच्या हातात आहे तर माझ्या हातात पण आहे तर पेरू. माझ्या हातात बसलं नाही तर मग आईनं तिच्या हातात घेतलं तर आणि एका हातानं पेरू काढायला लागली.
झालं वाटतं.
आणि तर <clears throat> कोण पण येणार जाणारे असले की बाहेरच्या बाहेर पिकलेलं पेरू असले की कोणी पण घेऊन तोडून खात असतं, कारण खायची वस्तू आहे, खायचं जिन्नस आहे म्हणल्यावर कोण पण घेतच असतं.
हा.
तर खेडेगावात असं काही नसतं, पण सिटीमध्ये एखादं फूल पण तोडू देत नाहीत. पण खेडेगावात असं कोणी लक्ष देत नाही, एवढं त्यांची मन मोठे असतात. पण सिटीमध्ये एखादं फूल जरी तोडायचं म्हणले तरी त्यांची परमिशन घ्यावी लागते किंवा त्यांना विचारावं लागतं की एक फूल घेऊ द्या का म्हणून.
वरची बी तसलीच होती. वरची बी तसलीच होती.
तर इथं बघा आमची काकू आली. तर काकूच्या आणि आईच्या गप्पा चालू आहेत. तर त्यांच्या काय गप्पा चालू आहेत काय मला माहीत नाही. तर दोघींच्या अशा गप्पा चालू आहेत. तर बघू शकताय तुम्ही.
खाली पडलं वाटतं.
आता आईला दिसलंय आतल्या साईडनं पेरू, तर आई लगे आतमध्ये आलेली आहे.
झालाय. हा, अजून जायचंय.
तर आता पेरू काढते आतल्या साईडचं.
हा, एकच
तर बघा आमच्या पेरूच्या झाडाला मस्त असं चिमणीचं घरटं तयार केलंय, तुम्ही तिथं बघू शकताय, दिसलं असेलच तुम्हाला. तर इतकं मस्त घरटं केलंय ना, खरंच मला इतकं आवडलं, इतकं आवडलं ना, खरंच सांगू असं वाटायला की माझ्या घरी आणावं की काय तोडून.
खाल्लं की.
तर मैत्रिणींनो तुम्हाला पण आवडलं का ते पेरूच्या झाडाला केलेलं चिमणीचं घरटं? तर मला तर खूप आवडलं. तर आता आतल्या साईडचं पेरू काढायला लागली आई, तर खाली एक पेरू पडलायच. तर बघा दुसरा पण पडलाय आणि माझ्या हातात दोन दिलेले, त्या हातमधला एक आहे तो पोपटाने खाल्लेला आहे.
धर बाळा पेरू. खाली पडला पेरू. धर पिल्लू.
तर आता ह्या पोपटाला देते, म्हणजे हा पोपट आणखी जास्त बोलायला लागल, कारण माझं पिल्लू लय बोलतंय आणि जरा बोल बोलल.
चला
तर बघा तेचा पण कंटाळा पेरू खाऊन खाऊन, ते पण नको म्हणला, <laughs> तू पण गेला आणि आला.
बस करा आहे तेवढं. कोण होतं? अरे ती लय काढायला.
तर बघू शकताय असं चालू असतं.
तर मैत्रिणींनो, तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि खूप सारं प्रेम द्या, खूप आशीर्वाद द्या. श्री स्वामी समर्थ. बाय. चला पेरू खाऊया.